K D Chaudhari Dalimb Yard Pune या ठिकाणी आज मला असा अनुभव पाहायला भेटतोय की दीडशे रुपये गोटीपासून स्टार्ट माल होतोय. किती? एकशे बावन्न रुपये ना, एकशे बावन्न रुपये किलो पासून माल स्टार्ट होतोय आणि तीनशे नव्वद रुपये किलो पर्यंत हा शॅम्पलला माल आलेला आहे. पण अशा मालाला लोकलला म्हणजे स्टॉलला, मॉलला किंवा वेगवेगळ्या ठिकाणी जे ग्राहक आहे ते असे जे माल आहेत हे बऱ्यापैकी जागेवरतीच आपण देत आहे. नक्की द्या, पण एकशे बावन्न रुपये गोटीने स्टार्ट होतोय आणि वर तीनशे नव्वद जातोय, तर ह्याचा ॲव्हरेज किती पडेल ती मी थोड्या वेळाने पट्टी झाल्यानंतर सांगेल. परंतु असे कितीही जरी माल आले तरी माल मार्केटला शॉर्टेज आहे. पण आपल्याला दोन चार दिवस झाले मी सतत दोनशे तीनशे लोकांशी पर डे बोलतोय, पण ते बोलत असताना एकच भीती आहे की मागून गेला होता, आता रेट कमी झाला आणि अजून कमी होतील का? मी छाती टोकपणे सांगितलेलं आहे, हे पावसाचे दिवस आहेत, हे चार दोन दिवसच गडबड आहे. चार दोन दिवसाच्या नंतर तुम्हाला माल माल केलं तरी माल मिळणार नाही, कारण हलके माल निघून जाणार आहेत आणि चांगल्या मालवालेले फसगत व्हायला नको, म्हणून आज मी या निमित्ताने व्हिडिओ बनवतोय. तर तुमच्या जागेवरती मागून रिवर्स झाला होता का? तर आता यांचा अनुभव घेऊया की आता तुमचा काय अनुभव होता आज जागेवरती काय रेट मागितला होता?
एकशे पंचवीस न मागितलं.
एकशे पंचवीस रुपये मागितला आणि एकशे पंचवीस रुपये मागून नंतर
पुन्हा शंभरवर आलं, पुन्हा नव्वदवर आलं.
आता इथं पाहताय गोटी साठ सत्तर ऐंशी रुपये चालले, बरोबर?
हो, बरोबर.
बाजारात मंदी वाटती?
नाही, बाजारात मंदी वाटत नाही.
मग आता मी काल बऱ्यापैकी शेतकरी आलेले आहेत, ते राऊंड मारतायत पलीकडे आहेत, तर यांना मी कालच्याला संभाजीनगरला मी गेलो होतो एका कार्यक्रमामध्ये, त्यावेळेस त्यांनी नाशिकचं बी मार्केट पाहिलं होतं आणि इथलंही मार्केट पाहिलं होतं, तर हे अफवा आहेत असं त्यांनी सांगितलेलं होतं. तर तुम्हाला एकंदरीत वाटतंय बरोबर की या ठिकाणी कुठेही मंदी जाणवत नाही?
नाही, मंदी जाणवतच नाही.
आता हीच परिस्थिती जर हे तीन चार दिवस आपण सांभाळली तर हे समतोल फक्त पावसाच्या मुळे आपण भेदारलेलो आहे. एकवीस जुलैला सांगितलं होता पाऊस आहे, त्यामुळं बऱ्यापैकी सतरा अठरालाच मंदी स्टार्ट झाली होती. पण आज जवळजवळ किती तारीख आहे आज? सत्तावीस ना, सत्तावीस तारीख आहे, पण मंदी अजून काय पाहायला भेटली नाही, दहा दिवस झाले. फक्त मी एकच आहे की ज्या भागात ओले माल आहेत त्या शेतकऱ्यांनी गडबड करू नका, थोडं चार दोन दिवस थांबा. तुम्ही ज्यावेळेस ओले माल आणसाल तर आपणच मंदी करणार आहे, म्हणजे वाळले पेटताना मध्येच ओलं आलं की धुपू धुपू पेटणार आहे. त्यामुळे ही परिस्थिती आपण पाहिली पाहिजे. आज तुम्हाला मंदी वाटत नाही.
नाही.
आता तुम्ही कालच्याला संभाजीनगरला मला कार्यक्रमात भेटला होता आणि त्यावेळेस तुम्ही नाशिकचाही अनुभव सांगितला होता की तुम्ही मित्राचा माल घेऊन गेला होता आणि आज तुम्ही इथं सकाळी स्वतः आलेला आहे.
हो हो
तर मला हे सांगा की तुम्हाला नाशिकचंही आपलं डाळिंब यार्ड पाहिलं ना, आजही इथं प्रचंड आवक आहे, तर काय वाटतं, मंदी वाटते कुठं?
हो हो नाही, तुम्हाला कालही बोललो मी, मंदी वाटत नाही मला आणि आजही मंदी वाटत नाही.
बरोबर,
आता तुम्ही म्हणल्याप्रमाणे ओला माल आहे, बऱ्यापैकी ओला माल आहे, तरी रेट चांगला आहे.
हा, म्हणजे जर आपल्याला रेट ओल्या मालालाही चांगले भेटतात तर ज्यावेळेस माल कोरडे येतील त्यावेळेस काय परिस्थिती होईल?
हो, नक्कीच वाढेल सर.
जर ही परिस्थिती ही परिस्थिती आपल्याला अशी दिसली मंदीमध्ये तर तीजी ही पुढे शंभर टक्के.
शंभर टक्के बरोबर बरोबर आहे, बरोबर.
बरोबर. तर आता काल आपण संभाजीनगरला कार्यक्रमात एकत्र होतो, सगळ्या शेतकऱ्यांचा एकच प्रश्न होतो, शेठ मंदी झाली का?
मंदी झाली का? हा, मंदी नाही म्हणून सांगितलं.
तर तुम्ही छाती टोपणे काय सांगितलं? आणि ह्या चाललेले काय आहेत?
अफवा आहे.
चाललेले अफवा आहेत. मी परत त्यांना यासाठीच बोलवलं, काल व्यवहारी संभाजीनगरला आम्ही बरोबर होतो, त्यांनी कार्यक्रमात आमची भेट झाल्याच्या नंतर सांगितलं मी माझ्या मित्राचा माल घेऊन गेलो, तर मी स्वतः मार्केट पाहिलं.
बरोबर.
नाशिकला मला मंदी पाहायला भेटली नाही आणि आज पुण्यातही मंदी पाहायला भेटली नाही.
पुणे नाही,
कळ काढा फक्त दोन तीन दिवस चांगल्या मालावाल्यांनी, जर कळ निघत नसेल तर मग माल काढून घ्या, पण जर निघत असेल कळ तर आपण याच्यानंतर तीजी म्हणजे तीजीच आहे. आणि मी जाहीरपणे सांगतोय की काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे की तीजी होणार म्हणजे होणार, तीजी आहेच, पण अजून तीजी होणार, अजून भडका उडणार. कारण आज एकशे बावन्न रुपये किलो पासून जर तीनशे नव्वद रुपये तीनशे नव्वद एकशे बावन्न रुपये किलो पासून जर तीनशे नव्वद रुपये तीनशे नव्वद त्याची गोटी एकशे बावन्न स्टार्ट झाली.
नव्वद नव्वद तीनशे नव्वद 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 तीनशे नव्वद नव्वद एकशे बावन्न स्टार्ट झालं.
म्हणजे हे मी नुसतं बोलत नाही, तर आज प्रत्यक्षात आपल्याला पाहायला भेटलं की वरचे रेट कोणतरी वरचे काढायचे, मी ह्या विकला ते विकला, पण खालून माल मालाचे रेट मिळाले पाहिजे.
बरोबर.
बरोबर आहे. आता हा शेतकरी तर मला माहिती नाही कोण आहे, आपण शेतकऱ्याचा चेहरा पाहून माल विकत नाही, विचारत सुद्धा नाही शेतकरी कोण याचा इथं.
नाही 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 बरोबर.
तर अशा पद्धतीने मार्केटमध्ये जी चाललेली गडबड आहे का जागेवरती गडबड आहे, कुठल्या मार्केटमध्ये काय करतायत हे प्रत्यक्ष पाहण्यासाठी एकदा मोकळं मार्केटला आलं पाहिजे, हे नेहमी माझं आव्हान असतं. आणि आज तुम्ही ती
फक्त मार्केट बघण्यासाठी झालं, रेट बघण्यासाठी आणि मार्केट बघण्यासाठी.
रेट पाहण्यासाठी मार्केट पाहण्यासाठी आला,
हो हो मार्केट तसं पूर्वी आलं नाही तुमच्याकडे, पण आज मुद्दाम आजची परिस्थिती काय हे बघण्यासाठी आलं
बरोबर आहे. तर असं प्रत्येकाने थोडंसं कुठेतरी अभ्यास केला पाहिजे, तरच कुठेतरी आपलं भवितव्य आहे, नाही तर घाबरून लाखो रुपयाचं नुकसान होणार.
आहे बरोबर.
धन्यवाद.